समितीतर्फे मंत्रालयात हप्ता जातो, हा कोणाला जातो, कसा जातो, हे नजीकच्या काळात सुद्धा आम्ही जर ही चौकशी नीट झाली नाही तर ते सुद्धा आम्ही उघड करणार आहोत. जो आमचा कष्टकरी शेतकरी तिथे येतो, घाम गाळतो, त्याला साधं टॉयलेट सुद्धा तिथे नीट नाही हो. दादा, तुम्ही त्या टॉयलेटमध्ये जाऊन दाखवाच, तिथे जे साम्राज्य आता ते गुंडांचं आहे आणि गुन्हेगारीचं आहे. पण हे सगळेजण तिथे गेल्यावर धंदेवाईक बनतात, हप्तेखोर बनतात आणि एक कोट्याधीश बनतात. जर अजितदादा आणि पणन मंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिले नाहीत तर निश्चितपणे डोंगर पोखरून उंदीर निघणार याच्यामध्ये. प्रकरण दाबू नये म्हणून आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत. मी या निमित्ताने आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून दादांना विनंती करतो, दादा आपल्या सोयीचा एक पुढच्या 4-8 दिवसातला दिवस निवडा, सकाळी 6 वाजता आपण दौरा बाजार समितीचा नक्की करा. आम्हालाही तिथं जर शक्य झालं तर बोलवा, आम्ही तुम्हाला तिथलं टॉयलेट दाखवतो. कारण हे जे 50 मुद्दे ते फार गंभीर मुद्दे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये नंबर 1चा जो मुद्दा आहे, जे आमच्या तक्रारीत सुद्धा आहे, प्रेस नोट मध्ये सुद्धा आम्ही आपल्या समोर दिलेला आहे की 20 वर्षापासून फुलबाजारासाठी परवाने अनेक लोकांनी घेतलेले आहेत, परंतु त्या परवाना धारकांना गाळे वाटप न करता नवीनच काही लोक जे संचालक मंडळाच्या नातेसंबंधातले आहेत किंवा हितसंबंधातले आहेत, अशा लोकांना जवळपास 38 लोकांना संचालकांच्या जवळच्या गाळे वाटप फुलबाजारातलं केलं गेलेलं आहे. शिवाय अनेक 44 नवीन परवाने दिलेले आहेत की ज्यांच्याकडे गाळा नाहीये, कुठल्या तिथं जागा नाहीये, तरी त्यांना परवाने दिलेले आहेत. त्याच्यासाठी पणन संचालकांची मंजुरी घेतलेली नाही. पणन संचालकाची मंजुरी न घेता या बाजार समितीमध्ये अनेक प्रकरणं घडतायत, अनेक खर्च त्या ठिकाणी होतोय. म्हणजे हा जो गाळे वाटपाचा मुद्दा आहे फुले बाजारातला, याच्याशिवाय दुसरा मुद्दा असाच आहे की भुसार बाजारामध्ये अनधिकृत बांधकाम झालेली आहे. खूप बांधकाम आहेत अनधिकृत, ज्याची परमिशन नाही. ते अनधिकृत बांधकाम समोर असताना, निदर्शनास असताना सुद्धा बाजार समिती आणि पणन संचालक त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. हे का असं होतंय हा प्रश्न आम्ही त्यांना विचारू इच्छित आहोत. मग बाजार समितीमधली अनधिकृत बांधकामं कुठे आहेत आणखी? तर मांजरीच्या उपबाजारात आहे, तिथे सुद्धा अनधिकृत बांधकाम झालेली आहे. ह्या अनधिकृत बांधकामामुळे बाजारामध्ये जी रहदारी आहे, जी माल घेऊन येणारी वाहनं आहेत, यांना अडचण होते. आणि याचे सगळे मार्केट कमिटीच्या प्रशासनाला, संचालक मंडळाला माहिती आहे, नव्हे त्यांच्याच हितसंबंधियांचे ते बांधकाम आहे. तिसरा जो मुद्दा आहे अनधिकृत टपऱ्या. बाजार समित्यामध्ये टपऱ्यांचं साम्राज्य अक्षरशः इतक्या टपऱ्या, इतक्या टपऱ्या प्रत्येक कोपऱ्यावर आहेत की बाजार समिती शेतमालासाठी विक्रीसाठी आहे की टपऱ्यांसाठी आहे. ज्या टपऱ्यांमध्ये गुटखा विकला जातो, ज्या टपऱ्यांमध्ये गांजा विकला जातोय, चरस विकला जातोय आणि ड्रग सुद्धा विकलं जातंय. स्वारगेट बलात्कार प्रकरणातला जो आरोपी होता, स्वारगेट एसटी स्टँडाचे मध्यंतरी बलात्काराचं प्रकरण झालं, तो जो आरोपी होता तो त्या बाजारातलाच होता. पुणे बाजारामध्ये जे डमी व्यापारी आहेत, आम्ही जे म्हणतोय तोतया व्यापारी, डमी व्यापारी, त्या तोतया डमी व्यापाऱ्यातलाच तो एक व्यापारी होता. 4 वाजेपर्यंत त्यांनी बाजारात तिथे माल विकला होता.
आणि तिथूनच तो इकडे आलेला होता स्वारगेटला. तर हे जे काय बाजार समितीमध्ये टपरी आहे ही प्रत्येक संचालकांच्या कुणाच्या तरी नातेवाईकांची हितसंबंधांची आहे, त्यांच्या आशीर्वादाने या टपऱ्या सगळ्या तिथे आहेत. या टपऱ्या अनधिकृत आहेत, याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही, कारण या टपरी धारकांकडनं हप्ते घेतले जात आहेत. हप्ते दरमहा त्या ठिकाणी फिक्स आहेत, गोळा करणारा माणूस फिक्स असतो, ते हप्ते गोळा केले जात आहेत. त्याच पद्धतीनं सर्वात मोठं गंभीर प्रकरण म्हणजे बाजार समितीमध्ये G55 नावाची एक जागा आहे. G55 म्हणजे 55 जागा आहेत, 55 जागा आहेत. जी म्हणजे गणेश घुले किंवा गणपती असं आहे. गणेश घुले त्या बाजार समितीचे संचालक आहेत, त्यांना बाजार समितीने त्या जागा भाड्याने दिलेल्या आहेत, त्या अनधिकृत भाड्याने दिलेल्या आहेत. कोणत्या जागा भाड्याने दिल्या आहेत? जर तुम्ही बाजारात गेला असाल तर ज्या पाकळ्या आहेत, समजा कांद्याची एक पाकळी संपली की परत दुसरी पाकळीच्या आधी मध्ये एक मोकळी जागा असते, म्हणजे प्रत्येक पाकळीच्या मध्ये दोन पाकळ्यांच्या मध्ये मोकळी जागा आहे, त्या पाकळ्यांच्या कोपऱ्यावर दोन्ही बाजूला असे अनधिकृत व्यापारी बसवलेले आहेत, जे तिथं तोतयागिरी करतात, डमी व्यापारी आहेत आणि याचं भाडं तिथले बाजार समितीचे विद्यमान संचालक गणेश घुले वर्षानुवर्षे घेत आहेत. गणेश घुलेंना मात्र बाजार समितीने 3-4 हजार रुपये असं मासिक भाड्यात नाम मात्र भाड्यामध्ये ते दिलेलं आहे. हे मात्र दर महिन्याला तिथं 70-80 हजार रुपये गोळा करतात, महिन्याला लाखो रुपये त्या ठिकाणी गोळा होतात. याचे भागीदार त्या बाजार समितीचे संचालक किंवा सभापती नसतील असं कुणी म्हणण्याचं धाडस करू शकत नाही. हे सगळं मिलीजुली बघत आहे. मग ह्या मोकळ्या जागा 55 दिल्यामुळे काय झाले, बाजारामध्ये गर्दी झाली, बाजारामध्ये शेतमालाची वाहनं फिरायला, खरेदी विक्री करणाऱ्याला, येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रचंड तिथं अडचण होती आहे. म्हणजे विनाकारणच गर्दी वाढली, अव्यवस्था निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी. तर ह्या G55चा हा जो घोटाळा आहे, ही बेकायदेशीर अतिक्रमण आहेत, ही काढली जात नाहीत, कारण याला आशीर्वाद बाजार समितीच्या विश्वस्त मंडळाचा म्हणण्यापेक्षा विश्वस्त नाहीतच ते, हे उत्पन्न समिती यांनी करून टाकली. खरं तर ही कृषी उत्पन्न बाजार समिती आता म्हणूच नाही अशी परिस्थिती झाली, ही उत्पन्न बाजार समिती आहे अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. याचे हप्ते त्या सर्वांना जात आहेत आणि ते दर महिन्याला लाखो रुपयाच्या संख्येने आहेत. पुढचा मुद्दा आहे पार्किंगचा. तिथे जे काय पार्किंग आहे, मग 4 व्हीलरचं पार्किंग असेल, 2 व्हीलरचं पार्किंग असेल, हे पार्किंग सुद्धा बाजार समितीचे एक संचालक आहे तिथे, माथाडी आणि हमालांचे प्रतिनिधी म्हणून निवडून गेलेले संतोष नांगरे म्हणून आहेत, त्यांचे जवळच्या लोकांचे हे सगळे ठेके आहेत तिथं पार्किंगचे. तिथे सुद्धा शेतकऱ्याला बाजारात वाहन लावून दिलं जात नाही बरं का. जर शेतकरी कुठलं वाहन घेऊन आला तर त्याला बाजारात तिथं वाहन लावून दिलं जात नाही, त्याला हकलून काढलं जातं दमदाटी करून आणि त्या पार्किंगमध्ये लावायला सांगितलं जातं आणि त्याची तिथं पावती फाडली जाते. त्यातल्या बऱ्याचशा पावत्या सुद्धा बनावट असतात.
आणि तिथं लाखो रुपये त्याचं टेंडर काढताना सुद्धा तिथं गोलमाल केलेला आहे, सगळं मॅनेज करून ते टेंडर दिलं गेलेलं आहे. त्याच्यापासून फार मोठा म्हणजे आर्थिक संचय तिथं गोळा होते आणि त्याचे लाभार्थी अनेक जण आहेत. आणि या संदर्भातल्या तिथल्या स्थानिक पत्रकारांनी अनेकदा बातम्या सुद्धा केलेल्या आहेत त्या पार्किंगच्या संदर्भात, वारंवार बातम्या आलेल्या आहेत. आता हे सगळं जे काय चाललेलं आहे याच्यामध्ये हे संचालक मंडळाला किंवा पणन संचालकांना माहित नाही का? तर सगळं माहिती राजरोसपणे. याच्या संदर्भात अनेक तक्रारी गेलेल्या आहेत. पुढचा जो मुद्दा आहे, अनेक मुद्दे आहेत, त्याच्यातला स्टर्लिंग कंपनी नावाची एक कंपनी तिथे जी तिथं टेक्निकल काम करते, त्यांचं सॉफ्टवेअर आहे, आवक किती आली काय किती, त्या स्टर्लिंग कंपनीने सुद्धा तिथं बरेचसे काही घोटाळे केलेले आहेत, आकडेवारीचे घोटाळे केलेले आहेत. तिसरं असं की बाजार समितीच्या आवारात म्हणजे विशेषतः भुसार बाजारात बेकायदेशीरपणे भाड्याचे दिले दाखवून तिथं साईड पट्ट्या बेकायदेशीरपणे तयार केल्या आणि त्या भाड्याने दिल्या, बेकायदा भाड्याने दिल्या. म्हणजे भुसार मार्केटमध्ये जी काही दुकानं आहेत त्याच्या समोर साईड पट्ट्यात रोडला, त्या साईड पट्ट्यांच्यावर कोणाला तरी भाडे करून पुन्हा बेकायदेशीर नेमले, त्याचाही कोणीतरी हप्ता खातो. आणखी एक मुद्दा महत्वाचा आहे सिक्युरिटी गार्डचा. सिक्युरिटी गार्ड ह्या संचालक मंडळाच्या जवळच्या लोकांच्या आहेत, विद्यमान संचालक मंडळाच्या जवळच्या लोकांच्या आहेत, काही पोलीस अधिकाऱ्याच्या रिटायर बायकोच्या नावावर सुद्धा आहे. आणि त्या सिक्युरिटी गार्ड कंपन्या जे गार्ड पुरवणारे आहेत तिथे प्रत्यक्ष कामकाजात दोन शिफ्टमध्ये फक्त 35 ते 40 किंवा 45 पर्यंत गार्ड उपस्थित असतात, 40च्या आसपास गार्ड उपस्थित असतात, परंतु प्रत्यक्षात तिथे जवळपास 150 गार्डचा पगार काढला जातो. हा घोटाळा कोण करतंय याची चौकशी होणार का? आणि हा जो मलिदा जातोय गार्डच्या नावाखाली, गार्डच्या पगाराच्या नावाखाली, हा मलिदा नेमका कोणाला जातोय याची तपासणी झाली पाहिजे, व्हायला पाहिजे. हा फार मोठा घोटाळा आहे. त्याचबरोबर बाजार समितीच्या जे काय सगळ्यात मोठा तिथला जो व्यवहार आहे तो आहे तोतया व्यापाऱ्यांचा, जो आपण गंभीरपणे सगळ्यांनी घ्या. ही जी काय सगळे तिथे गँग तयार झाली त्याचं कारण एकच आहे, बाजारामध्ये सगळे मिळून आडतदार जवळपास 900च्या आसपास आहेत, परंतु अधिकृत व्यापारी जे 900च्या आसपास आहेत याच्या 4 पट अनधिकृत तोतया डमी व्यापारी त्या ठिकाणी आहेत. हे डमी व्यापारी काय करतात माहिती का? शेतकऱ्यांचं रोज रक्त पितायत, शेतकऱ्यांची लूट करतायत. ती कशी करतायत समजून घ्या. मार्केटशी संबंधित नसलेल्या लोकांना हा विषय कळत नाही म्हणून मी विस्ताराने सांगतोय. जे अधिकृत व्यापारी आहेत, आडतदार आहेत, त्यांच्या दुकानात जो माल येतो विक्रीला शेतकऱ्यांचा, तो माल हे दुपारनंतर खरेदी करतात हे तोतया व्यापारी थोडा थोडा, आणि तो विभागवार विक्री करायचा कायदा आहे तिथे बाजार समितीत. म्हणजे फळे भाजीपाल्यामध्ये फळे भाजीपालाच विकायचा आहे, कांदा बटाटामध्ये कांदा बटाटाच विकायचा आहे, फ्रूटमध्ये फ्रूटच विकायचंय, भुसारमध्ये भुसारच विकायचं आहे. पण हे तोतया डमी व्यापारी काय करतायत, संचालक मंडळाच्या आशीर्वादाने तिकडचा माल खरेदी करतात आणि भाजीपाला विभागात विकतात कांदा बटाटा आणून, आणि ते जास्त दराने विकतात.
आता ते खरेदी करताना खरेदी पावती करतात, परंतु इकडे विकताना पुन्हा त्याची खरेदी नसते, विक्रीची पावती नसते, सेस नसतो, शेतकऱ्याला त्याचा काही लाभ नसतो. म्हणजे जर का तिकडनं 40 रुपयांनी माल खरेदी केला तर इकडे 60 रुपयांनी 55 रुपयांनी विकतात, 15-20 रुपये एक्स्ट्रा कमवतात 3 तासात 4 तासात. हे 15-20 रुपये शेतकऱ्यांचे आहेत, कष्टाचे आहेत, त्याच्यात बाजार समितीचा सेस बुडतोय, शेतकऱ्यांचे पैसे बुडतायत, हमाली बुडते, तोलाई बुडते, लेव्ही बुडते, शासनाचा कर बुडतोय याच्यामध्ये. आणि ही रक्कम किरकोळ नाही, कारण हे असे तोतया डमी व्यापारी किती आहेत माहितीये? 4000 पेक्षा जास्ती आहेत. हे सगळे बेकायदा आहेत, त्यांना परवाने नाहीत, लायसन नाही, अनधिकृत आहेत सगळे. आणि हे कोट्यवधी रुपयाचा व्यवहार करतात रोज, कोट्यवधी रुपयाचा. म्हणजे अधिकृत आडतदार जे दुकानदार आहेत, वर्षानुवर्ष व्यापार करतायत, त्यांच्याकडनं बाजार समितीला काही सेस जात असेल, पण यांचा सेस जातच नाही. शेतकऱ्यांच्याही मालाची चोरी होते, कारण इकडून ते 40ला घेऊन 55 किंवा 60 रुपयांनी विकतात, जास्ती पैशांनी विकतात, आणि त्या बाजाराची वेळ फुटायची जी पाठे त्याच्या आधीच हे माल विकून मोकळे होत असतात. हे फार मोठ्या प्रमाणावर आहे, म्हणजे किरकोळ विक्री नाहीये, 1-2 टनाची किंवा 10-5 टनाची नाहीये, मोठ्या प्रमाणावर आहे. तर विभागवार विक्री जर झाली, कारण काय माहिती का, बाजार समितीमध्ये जे विभाग गेले त्याचं कारण असं आहे कायद्याने, कांदा बटाट्याची आडत वेगळी आहे, त्याची विक्री पद्धत वेगळी आहे, त्याची आडतीचा दर वेगळा आहे, हे सगळं वेगवेगळं आहे, हमाली वेगळी आहे, ते भाजीपाला वेगळं आहे, पुन्हा काही डझनावर विकलं जातं, काही नगावर विकलं जातं, तिथली आडत वेगळी आहे, तिथलं हे सगळं तोलाई हमाली वेगळी आहे, तेच फ्रूटमध्ये तसंच आहे. मग हे सगळं जे काय अनधिकृत चालले, विभागवार पद्धतीने विक्री होत नाही, याला आशीर्वाद कोणाचा आहे? कारण जानेवारी 2024 ते फेब्रुवारी 2024 हे 2 महिने बाजार समितीतल्या म्हणजे बाजारातल्या काही आडत्यांच्या आग्रहास्तव हे डमी व्यापारी तोत्या व्यापारीवर बंधन आणलं गेलं. जेव्हा जानेवारी 2024 आणि फेब्रुवारी 2024 मध्ये ह्या डमी आणि तोत्या व्यापाऱ्यावर बंधन आणली गेली, त्या 2 महिन्यामध्ये बाजार समितीचा 3-4 पट टर्न ओव्हर वाढला होता. मग तो सेसच्या रूपाने वाढला, सगळंच वाढलं, आवक सुद्धा 4 पट वाढली होती, कारण तोत्यागिरी बंद झाली, डमी बंद झाली, शेतकऱ्यांना फायदा व्हायला लागला. परंतु काय झालं, लोकसभेची निवडणूक आली फेब्रुवारीच्या नंतर 2024 ला, आणि हे सगळे तोत्या व्यापारी आणि त्यांचे नेते, तिथले आताचे विद्यमान संचालक, हे सगळे अजितदादांकडे गेले. अजितदादांना यांनी विनंती केली की असं असं आहे आणि आम्ही बरेच लोक आहोत, आमच्यावर आम्हाला ही जरा चालवायला संधी द्या परत. अजितदादांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यावेळेस पुन्हा ते तोत्यागिरी डमी व्यापारी जे बंद होते ते पुन्हा सुरू करायच्या सूचना केल्या. अजितदादाच्या आशीर्वादाने ते बंद झाले 2 महिने, पुन्हा त्या डमी व्यापाऱ्यांचे तोत्यागिरीचे काळे धंदे त्या ठिकाणी सुरू झाले आणि याच्यातनं शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं रोज नुकसान होते. त्या ठिकाणी जर विभागवार विक्री केली, दुबार विक्री बंद केली, तर हे सगळे काळे धंदे बंद होतील, शेतकऱ्यांच्या खिशात पैसे येतील. याचा दुष्परिणाम असा झाला की पुणे बाजार समितीत येणारी आवक घटली. पुणे बाजार समितीत विशेषतः जो माल येतो तो हवेली तालुक्याचाच येतो असं नाही, ती बाजार समिती जरी हवेली तालुक्याची असली तरी बाजार मात्र या बाजारामध्ये पुणे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यातनं माल येतो. शिवाय नगर जिल्ह्याचे पारनेर असेल किंवा कर्जत जामखेड असेल किंवा साताऱ्याचे काही शेजारचे 2-4 तालुके असतील किंवा नाशिक जिल्ह्यातनं काही माल येतो, असं बाकीच्याही आसपासच्या 2-4 जिल्ह्यातला माल या बाजार समितीत येत असतो मोठ्या प्रमाणावर. पण हे सगळे आवक कमी झाली याचं कारण हे सगळे शेतकरी इकडे न्याय मिळत नाही, कारण शेतकरी संघटित नाही. शेतकऱ्यांच्यावर दादागिरी त्या ठिकाणी केली जाते, गुंडागर्दी केली जाते, फार मोठ्या प्रमाणावर तिथं गुन्हेगारी आहे. तिथे जे साम्राज्य आता ते गुंडांचं आहे आणि गुन्हेगारीचं आहे. या साम्राज्यामध्ये शेतकऱ्याला कोणी तिथं वाली उरलेलं नाही. शेतकरी संघटित नसल्याचा तिथं गैरफायदा घेतला जातो आणि संचालक मंडळ जे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून निवडून जातात त्यांनी अद्यापर्यंत कधी शेतकऱ्यांची बैठक घेतली नाही, कधी शेतकऱ्यांना विचारलं नाही तुमच्या अडचणी काय आहेत, त्या घटकाला कधीही विचारलं नाही. संचालक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून निवडून येतात, व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून 2 संचालक निवडून येतात, हमाल मापकडीचा एक निवडून येतो. पण हे सगळे जण तिथे गेल्यावर धंदेवाईक बनतात, हप्तेखोर बनतात आणि एक कोट्याधीश बनतात. खरं तर यांची ईडी आणि इन्कम टॅक्सद्वारे इन्क्वायरी झाली पाहिजे. या संचालक मंडळाची उत्पन्नचे स्रोत काय काय आहेत आणि त्यांचं मागच्या 3 वर्षामध्ये उत्पन्न किती वाढलं याची तपासणी इन्कम टॅक्सद्वारे किंवा ईडी मार्फत झाली पाहिजे. त्याचबरोबर आणखी एक महत्वाचा मुद्दा, काही आडतदार त्या ठिकाणी असे आहेत की त्या आडतदारांचं दप्तर तपासणी होणं आवश्यक आहे. दप्तर तपासणी याच्यासाठी आहे, बाजार घटकाशी किंवा मार्केटमध्ये न गेलेल्या लोकांना हे समजणार नाही. दप्तर तपासणी आडतदाराची जर केली तर इतका मोठा घोटाळा त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा होतोय दर महिन्याला, तो असा होतोय की जो शेतकऱ्यांचेच पैसे चोरले जात आहेत. म्हणजे आडतदार काय करतो, समजा कांदा आला, कांद्याला भाव समजा 50 रुपये आहे, 50 रुपयाने तो विकतो, खरेदीदाराला तशी 50 रुपयाची पावती दिली जाते, पण इकडे पट्टी बनवताना शेतकऱ्यांना पावती जी बनवतात, पट्टी ज्याला म्हणतात, शेतकरी त्याला पट्टी म्हणतात, त्या 3 प्रतीत असतात. एक प्रत असते त्या आडतदाराकडं, दुसरी प्रत बाजार समितीकडं आणि तिसरी प्रत ती शेतकऱ्याला जाते. पण या तिन्ही प्रतीमध्ये आकडेवारीमध्ये घोळ केला जातो, वजन कमी दाखवलं जातं, भाव कमी दाखवला जातो, शेतकऱ्याला वेगळी पट्टी, बाजार समितीला वेगळी पट्टी जाते आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा, कष्टाचा पैसा त्या ठिकाणी अशा पद्धतीने काही आडतदार, सगळे म्हणत नाही, काही आडतदार राजरोसपणे संचालक मंडळाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी असा काळा धंदा करतायत, ज्याच्यातनं शेतकऱ्यांची लूट होती आहे. ही कृषी उत्पन्न बाजार समिती त्यासाठीच आम्ही म्हणू इच्छित नाही की उत्पन्न बाजार समिती म्हणतोय, त्याचं कारणच आहे इथं शेतकऱ्यांची रोज लूट होती, रोज. आणि या अशा जे काय काळे काळे कारनामे करणारे आडतदार आहेत यांचे संचालक मंडळाला, प्रशासनाला हप्ते जातात. हे सगळे घोटाळे बाजार समितीच्या विभाग प्रमुखाला माहिती आहेत, संचालक मंडळाला माहिती आहे, पणन संचालकातल्या कार्यालयाला माहिती आहे, कारण पणन संचालकातल्या कार्यालयाने याच्या आधी इन्क्वायरी केली. मोहन निंबाळकर नावाचे अधिकारी होते उपसंचालक पणनचे, अब्दुल सत्तार जेव्हा पणन मंत्री होते त्यांनी एक आदेश दिला होता, त्याच्यानंतर ही चौकशी झाली होती इतर काही तक्रारींची, पण मोहन निंबाळकरांचा चौकशी अहवाल अद्यापर्यंत तिथे त्यांनी सादर करून घेतलेला नाही आणि त्याच्यानुसार कारवाई लांबच राहिली. उलट आम्हाला आता 4 दिवसापूर्वी पणन संचालकांनी सांगितलं की तो अहवालाला जोडून तुमचा अहवाल तयार करू आता नवीन, आणि ही नवीन समिती आता त्यांनी परवा घटित केलेली आहे. या नवीन समितीच्या माध्यमातून कदाचित हे सगळं गुंडाळण्याचाही प्रयत्न होऊ शकतो, कारण या सगळ्यांना अजितदादांची सूचना जाणं आवश्यक आहे. जर अजितदादा आणि पणन मंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिले नाहीत तर निश्चितपणे डोंगर पोखरून उंदीर निघणार आहे याच्यामध्ये. कारण हे संचालक जे आहेत बाजार समितीचे, गणेश घुले असतील, सभापती दिलीप काळभोर असतील, अनिरुद्ध भोसले संचालक आहेत, पुन्हा संतोष नांगरे हमाल मापाडीचे प्रतिनिधी म्हणून संचालक आहेत, हे सगळे अजितदादांच्या जवळचे आहेत, उपसभापती आहेत, काही संचालक आहेत ज्यांच्यावर दोष आरोप आहेत पूर्वीच्या मुलांनी चौकशी अहवालात. त्याच्यामध्ये मग प्रकाश जगताप नावाचे संचालक आहेत, रोहिदास सुंदरे नावाचे संचालक आहेत, बीजेपी आणि अजितदादाच्या पक्षाचे तिथे सगळे संचालक आहेत बहुतेक, एखाद दुसऱ्या अपवाद सोडले तर. आणि या सगळ्यांची मिलीजुली बघत आहे. चौकशी सुरू झाली, दिलीप काळभोरांनी राजीनामा दिलाय आणि आता नवीन सभापती निवडायच्या हालचाली सुरू होतील, दाबलं जाईल, प्रकरण दाबू नये म्हणून आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत. पाठपुरावा करत करत काही पुरावे सुद्धा चौकशी समितीला आम्ही या संदर्भातले जे बोलतोय हे आमचे आरोप राजकीय हेतूने नाहीत, हे केवळ शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत. कारण पुणे बाजार समिती अण्णासाहेब मगरांची आहे, इथे पारदर्शक कारभार झाला पाहिजे, बाजार नियमन चोख पद्धतीने झालं पाहिजे, इथली गुंडागर्दी हटली पाहिजे, इथला चोर बाजार बंद झाला पाहिजे, गुन्हेगारांचं साम्राज्य कमी झालं पाहिजे, तोतई आणि डमी बाजार तिथला बंद झाला पाहिजे. हे सगळे ज्या काही मागण्या आमच्या आहेत प्रेस नोट मध्ये दिल्या आहेत आणि शासनाला सुद्धा आम्ही निवेदनात दिलेले आहेत. मोशी बाजारात सुद्धा काही गाळे आणि विकले, त्याच्यात सुद्धा फार मोठा व्यवहार झालाय. मोशीच्या उपबाजारात काही गाळे गोडावून यांनी दिले बेकायदा बरं का, लिलाव पद्धत न करता, ते दिल्यावर यांचा व्यवहार जुळला नाही. मग बाजार समितीचे संचालक कोर्टात गेले, हायकोर्टात, तिकडच्या व्यापाऱ्यांनी कोणाला तरी मध्यस्थी घातलं, माजी प्रशासक घातले, त्यांच्या मार्फत पणन संचालकाकडे गेले आणि पणन संचालकांनी डायरेक्ट पणन मंत्र्यांनी डायरेक्ट आदेश दिला पणन संचालकांना की ते गाळे त्यांना कंटिन्यू करा. आता बाजार समिती कोर्टात दिली होती, काल मला असं समजलं की आता ती कोर्टातली ती केस मागे घेणार आहे. मग यांनी कोर्टात केस दाखल का केली होती आणि आता मागे का घेणार आहेत हा त्यातला खरा कळीचा मुद्दा आहे. आणि आता गाळे जर बेकायदा वाटप झाले होते तर कुठल्या नियमाखाली आता ते कंटिन्यू करायचे आहेत हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. याच्यामध्ये फार मोठी देवाणघेवाण होते. 10 लाख रुपये बाजार समितीतर्फे मंत्रालयात हप्ता जातो, हा कोणाला जातो, कसा जातो, हे नजीकच्या काळात सुद्धा आम्ही जर ही चौकशी नीट झाली नाही तर ते सुद्धा आम्ही उघड करणार आहोत. तर आमची अजितदादांना विनंती, आपण सकाळी 6 वाजता दौरे करता, काही पाहणी करता, तुमचा छंद आहे, ते चांगली गोष्ट आहे अजितदादा, कौतुक आहे त्याचं. अजितदादा नेहमी म्हणतात मला रोखठोक लागतं, मला खरं लागतं, मला पारदर्शक लागतं, मी खोट्याला खोटं म्हणतो, खऱ्याला खरं म्हणतो. चांगली गोष्ट आहे, अजितदादांचं आम्ही कौतुक करतो. मी या निमित्ताने आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून दादांना विनंती करतो, दादा आपल्या सोयीचा एक पुढच्या 4-8 दिवसातला दिवस निवडा, सकाळी 6 वाजता आपण दौरा बाजार समितीचा नक्की करा. आम्हाला तिथं जर शक्य झालं तर बोलवा, आम्ही तुम्हाला तिथलं टॉयलेट दाखवतो. जो आमचा कष्टकरी शेतकरी तिथे येतो, घाम गाळतो, त्याला साधं टॉयलेट सुद्धा तिथे नीट नाही हो. दादा तुम्ही त्या टॉयलेटमध्ये जाऊन दाखवाच. अजितदादांनी पणन मंत्र्यांनी त्या टॉयलेटमध्ये जाऊन दाखवावं जे शेतकऱ्यांसाठी आहे. काही टॉयलेट तर पूर्वीच पाडून तिथं दुकानं थाटलेत. साधी शौचालय नसून आहेत बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी. आणि हीच बाजार समिती काहीतरी नवीन कुरण आर्थिक तयार करण्यासाठी थेऊर येथील यशवंत साखर कारखान्याची जमीन घ्यायचा प्रयत्न करते. त्याच्यात पणन मंत्र्यांनी आता नुकतेच पणन संचालकाला आदेश दिले की तुमच्या पातळीवर निर्णय घ्या. पणन संचालकांनी मंजुरी नाकारली होती मध्ये बाजार समितीने. खरं तर बाजार समितीकडे पैसे एवढे आहेत का 300-400 कोटी? आणि तुम्हाला तिथे थेऊरच्या शेजारच्याच गावात साष्टे नावाचं गाव आहे, तिथे सरकारी गायरान जमीन नाममात्र दराने शासन द्यायला तयार आहे, ते तुम्ही न घेता थेऊरची 300 कोटी घालून पैसे जमीन खरेदी करण्याचा घाट का घालताय? बाजार समितीने असा कुणी आर्थिक सल्लागार नेमलाय का? त्याचा सल्ला घेतलाय का कायदेशीर, किंवा हे आम्ही घेऊ शकतो का नाही घेऊ शकतो, तुमची आर्थिक सक्षमता आहे का? तर हे 100 एकर जमीन जी थेऊरची घ्यायची, हे कोणासाठी घ्यायची, कोणाला नवीन बाजाराचं नवीन कुरण तयार करायचे, याची स्पष्टता पुढच्या काळात यायला पाहिजे. चौकशीच्या दरम्यान हाही मुद्दा यायलाच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये खूप घोटाळा होणार आहे. कारण संचालक मंडळातले एक संचालक आहेत प्रकाश जगताप, हे आता नव्याने सभापती होतील अशी चर्चा आहे. त्यांचे सख्खे भाऊ यशवंत साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आहेत सुभाष जगताप. या दोन भावांचं काय राजकारण चाललंय हे आमच्या हवेली तालुक्यातल्या शेतकऱ्यांना अक्षरशः, मी हवेली तालुक्यातला आहे, शेतकरी आहे, मतदार आहे, कारखान्याचा सभासद आहे, बाजार समितीचा सुद्धा मागच्या इलेक्शनच्या वेळेस मी मतदार होतो, शेतकरी आहे, बाजाराशी संबंधित माणूस आहे, मला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. ही जी काय पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी गोष्टी आपल्या समोर मांडलेल्या आहेत या खरं तर जनतेसमोर आल्या पाहिजेत, शासनाच्या स्तरावर गेल्या पाहिजेत. कारण ही पुणे बाजार समिती ही महाराष्ट्रातल्या इतर 10 बाजार समितींच्या कारभारा इतकी एकटी बाजार समिती आहे, इतका मोठा व्याप या बाजार समितीचा आहे. असं असताना इथे जर चढाव पूर्ण झाला असेल, अजितदादांची मलिदा गँग त्या ठिकाणी जर शेतकऱ्यांचं रक्त पेत असेल, तर अजितदादा तुम्ही याचं काय करणार आहात हा आमचा तुम्हाला जाहीर सवाल आहे. या मलिदा गँगला तुम्ही थांबवणार आहात की नाही? इथलं हे सगळं आमच्या मागण्याप्रमाणे कारवाई होणार का नाही? तुम्ही बाजारात प्रत्यक्ष भेट देणार की नाही? तिथली अनागोंदी, तिथला गैरकारभार, तिथली गुंडागर्दी, तिथली दादागिरी ही तपासणार का नाही? पुणे शहर पोलीस आयुक्तालयाने या मार्केटमधल्या दादागिरीला, गुन्हेगारीला अभय दिलंय का? पुणे शहरामध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्यातल्या सगळ्यात जास्त क्राईम जर कुठे घडत असेल तर मार्केट यार्डच्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडतो सगळ्यात मोठा क्राईम.
पण तिथे गुन्हे दडपले जातात, कारण ती गुंडागर्दी करणारी माणसं झोपडपट्टी दादा काही म्हणतात, हे तिथल्याच काही संचालकांचे जवळचे हित संबंधित आहेत. म्हणून तर या बाजारामध्ये तिथल्या विद्यमान संचालक जे आहेत यांच्या विरोधात कोणी बोलायला धजावत नाही, कारण हे दमबाजी करतात, गुंडागर्दी करतात, गाठून मारतात. अशा घटना काही घडलेल्या आहेत. किशोर कुंजीर नावाच्या एका आडतदाराला अशा पद्धतीने कोयता गँग तिथे आली होती, त्यांच्यावर वार करण्याचा प्रयत्न, जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. काही शेतकऱ्यांना मारहाण झालेली आहे. हे सगळे गैरप्रकार तिथे घडतात, कारण यांना हे सगळं चोर बाजार तिथे करायचा आहे, डमी बाजार करायचा आहे. यासाठी पणन मंत्री आणि अजितदादा पवार यांचीच ही सगळी जबाबदारी आहे, कारण खालच्या प्रशासनावर यांचाच वचक आहे, यांच्याच आदेशाशिवाय खालची लोक काही काम करू शकत नाही. कारण सहकार खात्याचे मंत्री सुद्धा बाबासाहेब पाटील हे अजितदादांच्या पक्षाचे आहेत, पणन मंत्री हे भाजपाचे जयकुमार रावळ हे डीडीआर आहेत, चौकशी अधिकारी आणि पणन संचालक आहेत, हे त्यांच्या आदेशाशिवाय काही करणार नाही, हे आमच्या पक्क निदर्शनास आलेलं आहे. याच्या संदर्भात अनेक वेगवेगळ्या लोकांनी तक्रारी दिलेल्या आहेत, मुद्देसूद तक्रारी आहेत. मी आपल्यापर्यंत हे प्राथमिक माहिती मांडणी केलेली आहे. आपले जे काही प्रश्न असतील ते जरूर आपण विचारू शकता, कारण हा खूप शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. कळकळीने मी मुद्दा मांडतोय की शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार थांबवायचा आहे, ही आमची मागणी आहे. आणि आपण सर्वजण या चौकशी समितीला सुद्धा सर्वजण या संदर्भातले प्रश्न विचारायला आम्हाला पुढच्या काळात मदत करा. चौकशी समितीवर मीडियाने आम्ही जर मिळून काही तिथं वास ठेवला तर निश्चितपणे त्यातल्या काही गोष्टी उघडकीस येणाऱ्या ज्या दाबल्या जाणार आहेत त्या दाबल्या जाणार नाहीत, पण प्रसार माध्यमांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं.